नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध उद्योगपती, प्रगतशील बाग बागायतदार शेतकरी, खऱ्या अर्थानं किर्लोस्कर कंपनीमध्ये कामगार संघटनेचं नेतृत्व करणारे आणि पुरंदर तालुक्यातील सासवड पुणे पंढरपूर महामार्गावरील उत्तम धाब्याचे मालक उत्तम शेठ जगताप यांच्याकडे आपण आलेलो आहोत, त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. दादा जाधवराव या तालुक्याचे भाग्यविधाते, लोकनेते यांचा ब्याण्णवा वाढदिवस आहे आषाढी एकादशीच्या दिवशी. उत्तम शेठ हे दादा जाधवरावांचे कार्यकर्ते आहेत आणि अतिशय लहानपणापासून ते दादा जाधवरावांना, त्यांच्या स्वभावाला, त्यांचे सर्व पैलू त्यांना माहिती आहेत, ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार उत्तम शेठ.
नमस्कार.
तुम्ही किर्लोस्कर कंपनीत कसे कामाला लागला?
मला दादासाहेब जाधवरावांनी कामाला लावलं. आम्ही एक शेतकरी कुटुंबातली माणसं होतो. मी दूध घालत होतो डेअरीत. दादांनी मला सत्याग्रह करून कामाला लावलं. उत्याचा उत्तम शेठ केला आणि दादांनी व्यवसाय, नोकरी, लग्नाच्या कामात सगळ्याकडं मला वा सहकार्य केलं.
किर्लोस्कर कंपनीत किती दिवस आंदोलन चाललं होतं आणि किती शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या लागल्या?
एकशे दहा एकर जमीन किर्लोस्करने घेतली आणि दादांनी चाळीस लोकांना नोकऱ्या लावल्या आणि पंधरा दिवस सत्याग्रह केला आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं चौथी पास फक्त शिक्षण झालेलं आहे.
सुरुवातीला किर्लोस्कर कंपनीत तुम्हाला लागलेला किती पगार होता?
मला तीनशे ऐंशी रुपये आणि यायला जायला दीडशे रुपये जायचे. त्यातनं दीडशे रुपये पगारातनं पैसे जायचे.
पगारातच जायचे पैसे. मग परवडत होतं का त्यावेळेस?
परवडत नव्हतं, पण दादांनी एक शब्द दिलता, हाडाचा कार्यकर्ता. माझ्यासारखा कार्यकर्त्याने सत्याग्रह करून मी जर मग हार घेतली असती तर सत्याग्रह करून बी उपयोग नसता झाला, तर मला फंडीत टाकून मी दादांचा शब्द पूर्ण केला, शेवटपर्यंत नोकरी केली.
किती सालची गोष्ट?
तर नव्वदच्या अगोदरची साधारण असं.
आणि रिटायर आता तुम्ही कधी झाला?
मी रिटायर दोन वर्ष झालं.
किती शे- शेवटचा पगार किती होता?
शेवटचा नव्वद हजार रुपये मला शेवटचा पगार होता.
आता सासवडचे तुम्ही पाटील आहात, सासवडची मोठी तुमची शेती बागायती आहे. उत्तम अं, धाबा नावाने तुमच्या नावाने या तालुक्यात तालुका धाबा प्रसिद्ध आहे. तो कसा सुरू केला आणि अं, तो आता कसा चाललेला आहे?
तो आत्ता त्या टायमाला पूर्वी ढाबे नसायचे सर, आणि स्नेल गार्डन आमच्या शेजारी ढाबा होता. ते सासवडमध्ये स्नेल गार्डन पहिल्या स्टार्टला पुरंदर तालुक्यात आला आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला न अनुभव माहीत असताना माझ्यासारख्याने धंदा चांगला केला, प्रगती केली, मी शेती घेतली आणि मी नोकरी बी शेवटपर्यंत पस्तीस वर्ष आठ महिने मी नोकरी सुखाट केली.
खरं तर अतिशय उत्तम शेती आहे. सासवड शहराच्या सर्व रस्त्यालगत त्यांची मोठी शेती आहे. आता तुमचं राजकीय, तुमचे भाऊ वगैरे उपाध्यक्ष, नगरसेवक आहेत, नेमकं काय?
आता आत्तापर्यंत भावाला नगरसेवकाला उपनगराध्यक्ष झाले आणि सगळं झालं. माझा मुलगा आता चांगला पदावर आहे आणि इथनं पुढं बी आम्ही सहकार्य मिळालं तर पुढची बी वाटचाल चालू राहील आमची.
दादांचा स्वभावाबद्दल काय सांगतायत?
दादांचा बा सांगायचं म्हणलंच तर त्यांचे माझे जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्षाचे संबंध आहे. दादा सात वेळा आमदार झाले, मंत्री झाले आणि दादा राज्याचे कृषी राज्यमंत्री झाले. लोकांचे आमदार एकदा झाल्यानंतर कोट्याधीश इस्टेट कमावते, पण दादा जाधवरावांनी जमीन स्वतःची विकली. असे दादा गरिबांचे दादा होते.
आता तुमचा मुलगा उच्च शिक्षित झाला आहे, ॲग्रिकल्चरचा ग्रॅज्युएट झालेला आहे. अ, अशा अ, सुशिक्षित अ, तुम्ही तुमच्या मुलाला सुसंस्कृत केलेलं आहे. तुम्ही हे शिक्षण कशा दादांचे संस्कार आहेत का नेमकं काय, कशामुळे त्यांना घडवलं?
ह्या मला दादांनी मार्गदर्शन दिलं आणि पुढं आमच्या बंधूंनी त्याला कोल्हापूरला टाकला आणि तिथनं पुढं तो शाळा चांगल्या पद्धतीने शिकला.
दादांचा वाढदिवस आहे आषाढी एकादशीला, तुम्ही शुभेच्छा कशा देता?
दादांच्या माझ्या आयुष्यभर माझ्या मनापासून वडिलांच्या नंतर ते माझे वडीलच आहेत आणि त्यांना माझी शुभेच्छा म्हणजे मी त्यांचं पाय धुवून पाणी पिलं तरी मला चालणार नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला चांगल्या पद्धतीने घडवला आणि त्यांचीच मला पुण्य आहे सर.
अशा प्रकारे दादा जाधवरांनी तालुक्यामध्ये अनेक असंख्य कार्यकर्ते घडवले आणि आजही विशेषतः उत्तम शेठ अ, स्वतः तोंडाने सांगतात की उत्याचा उत्तम शेठ झाला, परंतु हे जो नम्रपणा आहे कार्यकर्त्यांच्यामध्ये त्याचंही आपण या ठिकाणी कुठेतरी दखल घेणं गरजेचं आहे. समाजामध्ये आज आपण पाहतो अ, ही भावनाच, प्रेमाची भावना, एकमेकाला आदर करण्याची भावना संपत चाललेली आहे. परंतु आजही उत्तम शेठची आर्थिक परिस्थिती अतिशय चांगली आहे. नोकरी देखील त्यांना करायची शेवटच्या टप्प्यात गरज नव्हती, परंतु शब्दाला जागून त्यांनी नोकरी केली, आपला व्यवसाय सांभाळला आणि शेतीवाडी मोठी आहे आणि राजकारणातही त्यांचं मोठं प्रस्थ आहे. अशा उत्तम शेटनी दादांविषयी या ठिकाणी प्रेम व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.